दोन टक्क्यावरून सोळा टक्के झाले त्याचा राजसाहेब आले आहेत मला बरच बोलायचे होते मुद्देच मुद्दे आहेत आपल्याकडे तुझे राजा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा महाराष्ट्र जोरदार टाळ्यामधून साहेबांचं स्वागत करायचंय खास दर्शन घेण्यासाठी साहेब आज विकवीला आलेले आहेत मी साहेबांना विनंती करतो की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण कर छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी आणि डोलन दांडेकर यांना विनंती करतो साहेब डायरेक्ट संबोधित करत सर्वांनी जोरदार टाळ्या टाळ्यामधून त्यांचं स्वागत करत जमलेल्या माझ्या सर्व हिंदू बांधवांनो बहिणींना आणि मातां मी आत्ता इथे भाषण करायला आलेलोच नाही त्या दिवशी या मतदारसंघाची माझी कांजूरमध्ये तिथे सभा झाली आणि प्रत्येकाला मी सभा पंधरा दिवसामध्ये इतक्या सभा देणं शक्य नाही सगळ्यांना आणि कांजूरमध्ये सभा झाल्यानंतर मी म्हटलं की एक सभा माझ्या कदमबार नगरमध्ये पाहिजे मला आणि म्हणून मी आज दिवसाला तीन सभा लावल्या मी म्हटलं की मला समजा भाषण नाही आलं तरी चालेल पण मला त्यांचं दर्शन घ्यायचं म्हणजे घ्यायचंच आहे कारण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने इथून खऱ्या अर्थाने पक्ष उभारायला इतलंच ते माझं भाषण आणि मग त्याच्यानंतर झालं ते अटक मटक चवळीच काय ते सगळं झालं ना मी फार फार काय तुमच्याशी लंबतवढं बोलण्यासाठी म्हणून मी आलेलो नाही आहे मी आज तुम्हाला फक्त एवढंच सांगायला आलेलो आहे इथे आमचा विश्वजित इकडे उभा आहे हा विश्वजित नुसता उभा नाही आहे तुम्ही समजा की तुमच्या इकडे विक्रोळीमध्ये राज ठाकरे उभा आहे या सगळ्या भागामधलं जाताना येताना कसे राहता तुमचं तुम्हालाच शौक ते आत्ताही तिथे वास येतात तुमच्या डम्पिंग ग्राउंडचा काही सोयी नाहीत तुमचा मुळात विचारच नाही मी माझ्या भा भाषणाबद्दल मी सतत जे सांगतोय ना निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी जिवंत म्हणजे झालं दुसऱ्या दिवशी मी रात्री चालेल अहो इथून हायवेने जाताना आम्हाला त्रास होतो तुम्हाला राहताना कसा नाही होत अर्थातच होत असणार तुम्ही काय आतमध्ये घेतात रोजच्या रोज आणि तुम्ही सहन आहात तुम्ही रागावत नाहीत तुम्ही चिडत नाहीत म्हणून ही माणसं अशी वागतात तुमची काळजीच नाही या निवडणुका जरा संपू मी तुमच्यानंतर ना तुमच्याकडचे ज्यांचा आपले कोणी पक्षाचे पदाधिकारी नाहीत पण पक्षाचे हितचिंतक आहेत दुसऱ्या पक्षाचे हितचिंतक असले तरी चालतील अशा काही एक पंधरा वीस पंचवीस लोकांना मी घेऊन नाशिकला जाणार आहे आणि नाशिकच्या हायवेवरून नाशिक शहरामध्ये शिरताना मला तुम्ही सांगून दाखवायचं सा, इथे डम्पिंग ग्राउंड कुठे आहे जर समजा तुम्हाला वास आला तर बघा हायवेला लागून डम्पिंग ग्राउंड आहे हायवेला लागून पण तुम्हाला वास नाही येणार त्या संपूर्ण डम्पिंग ग्राउंडचं आपण खत प्रकल्प केलाय त्यातनं खत निर्माण होतं आणि नाशिकमधले आजूबाजूचे सगळी शेतकरी ते खत घेऊन जातात महानगरपालिका खताचा व्यवसाय देखील करते तिथे जे रोजच्या रोज तिकडच्या काय घंट्या गाड्या ज्या लावलेल्या आहेत तिकडच्या ज्या गाड्या आहेत जे रोजचा रोज कचरा जो गोळा करतात तो त्या डम्पिंग ग्राउंडला येतो आणि लगेच प्रोसेस सुरू होते खत बनवण्याची नुसतं खत नाही इथेनॉल बनवण्याची पण प्रोसेस सुरू होते त्याच्यामुळे कचरा तिकडे राहतच नाही रस्त कचराच राहत नाही म्हणल्यानंतर वास येणार कुठून हे रॉकेट सायन्स नाही आहे हे रॉकेट सायन्स नाही आहे फक्त ह्याला तुमच्याबद्दलचा जनतेबद्दलचा एक जिवाळा लागतो एक आपुलकी लागते त्यातनं या गोष्टी घडतात की माझ्या लोकांना अशा प्रकारचं मी जगू देणार नाही हे रोजच्या रोज घराडे वास घेत आहेत तोंड नाका तोंडातनं ना घेत आहेत काय फुफ्फुसाचं असं झालं असेल तुमचं याचं कारण तुमच्याकडे बघायलाच वेळ नाही कोणाला तुमच्याकडे रिडेव्हलपमेंट होत आहेत अनेक ठिकाणी होत आहेत माझी तुम्हा मराठी बांधवांना बहिणींना माझी विनंती आहे तुम्ही नाही रडत यायचं जे डेव्हलपमेंट करायला येत आहेत ना तुम्ही त्यांना रडवायचं माझे तर लोक आहेतच अहो तुम्ही इथले राहणार आहे तुम्ही ह्या महाराष्ट्राचे नागरिक तुम्ही ह्या महाराष्ट्राचे मालक तुम्ही कसले रडताय पण ही सगळी आमदार मंडळी जी सगळी आहेत ही सगळी बिंड बिल्डरांच्या खाली गेलेली आहेत बिल्डराचं हित हेच या लोकांचं हित तुमच्याकडे पाच वर्षानंतर यायचं ह्यांच्याकडनं सगळे ओरबाडलेले पैसे तुमच्यावरती फेकायचे हेच ह्यांचं काम आणि मग आम्ही काय करायचं आम्ही मतदान कसं काय करायचं तर फोटोकडे बघून करायचं फोटोकडे बघून म्हणजे आम्हाला दाखवणार काय माननीय बाळासाहेब ठाकरेंचा फोटो दाखवणार आणि सांगणार की बघा बघा यांच्याकडे बघून मतदान करा तुमच्याकडे काय नाही बघायचं मान्यसाहेब माननीय बाळासाहेब आता आहेत नाहीत बरं झालं नाही आहेत आज ते तर फोडून काढले असते सगळ्यांनी या लोकांना ज्यांच्या विरोधामध्ये माननीय बाळासाहेबांची हयात गेली ज्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या विरोधात त्यांच्याबरोबर वर जाऊन तुम्ही शिवसेना बसवलीत तुमच्या गळ्यामध्ये माळ घालून घेतलीत मुख्यमंत्री पदाची काही माननीय बाळासाहेबांचा विचार विचार नावाची काही गोष्ट उरली काही नाही उरली या जातीपातीमध्ये विष घालवणारे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार आणि वर्षा गायकवाड आमच्या शिवछत्रपतींची मूर्ती हातामध्ये देत असताना त्या मूर्तीकडे पाहून न बघितल्यासारखं करणारे राहुल गांधी त्यांच्या मांडीला मांडीला जाऊन बसता तुम्ही त्यांच्याबरोबर का फक्त तुमच्या स्वार्थासाठी मुख्यमंत्रीपद मिळण्यासाठी आणि निवडणुका आल्या की आज बाळासाहेबांचा तुम्हाला माननीय बाळासाहेबांचा तुम्हाला फोटो दाखवायचा ह्याच्यावरती मतदान करा माननीय बाळासाहेबांचा चेहरा दाखवायचा कारण ह्यांना चेहरा दाखवायला लाज वाटते ह्यांच्याकडे चेहरा उरलेलाच नाही माने बाळासाहेबांना आत्ता काय वाटत असेल तिकडे की जी शिवसेना मी इतक्या कष्टबंद उभी केली ती आज कोणाबरोबर जाते ज्या काँग्रेस राष्ट्रवादीवाल्यांबरोबर वाला जाऊन बसवलं बस हो तुम्ही आम्हाला ज्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या व्यासपीठावरती काढून बघा सगळी भाषण या सगळ्या निवडणुकीची आता विधानसभेची काढून बघा लोकसभेची काढून बघा मान्य बाळासाहेबांचं नाव तरी घेतात का बघा ते बाळासाहेबांचं नाव घ्यायला ज्या लोकांना लाज वाटते त्यांच्याबरोबर जाऊन हा माणूस बसतो व्हिडिओ काढत आहेत हेलिकॉप्टर तपासणी करताना बॅगेची ते निवडणूक आयोगाच्या लोकांतरी काही कळतं की नाही कोणाची बॅग तपासायची कोणाची नाही तपासायची ज्याच्या हातून पैसे सुटत नाही तो तर पैसे घेऊन जाणार आहे एवढं तरी समजायला पाहिजे आत्तापर्यंत अनेक शिवसैनिकांना विचारून बघा अनेक उमेदवारांना विचारून बघा पैसेच सुटत नाही हातातनं बॅगेत कोण घेऊन जाणार काय तपासतंय त्याच्या हातामध्ये ही मंडळी सगळं महाराष्ट्राचा सत्यानाश करणार सत्यानाश केलेलाच आहे मुळात आणि यांचे जे उमेदवार उभे आहेत ना ह्याच्यावरती शिक्कामोर्तब करू नका येणाऱ्या भविष्यातल्या महाराष्ट्राच्या पिढ्यान पिढ्या पीड़ा हे बर्बाद करून टाकतील याला काही देणं घेणंच नाही गोष्टींशी सगळं भोव सगळं पैशाभोवती फिरतंय सगळं पैशाभोवती फिरतंय यांचं मला काय मिळणार मला खुर्ची मिळणार का मला पैसे मिळणार का मग ह्याच्यामध्ये माझा वाटा किती हे ह्यांचं तुमच्या जीवावरचं राजकारण तुम्ही जे मतदानाला जे उभे ना उन्हातानामध्ये जे उभे राहता ना रांगेमध्ये उभे ना हे तुमच्या जीवावरचं राजकारण आणि नंतर ही माणसं तुमची नाही राहत ही बिल्डरांची होतात निवडणुका आल्या की तुमचेच दाखवतात राज ठाकरे त्यातला नाहीये जे सत्तेत नसताना ज्या गोष्टी आम्ही करून दाखवलेल्या आहेत ना सत्तेत नसताना ज्या गोष्टीसाठी म्हणून मला जी अटक झाली होती आणि सगळ्या गोष्टी झाल्या होत्या ना ते रेल्वेचं आंदोलन आठवून बघा त्या एका रेल्वेच्या आंदोलनामधनं हजारो माझ्या मराठी मुलांना आणि मुलींना रेल्वेमध्ये नोकऱ्या लागल्या आहेत हे खरं तर सत्ताधाऱ्यांचं काम आहे की माझ्या महाराष्ट्रामध्ये जर नोकऱ्या उपलब्ध होत आहेत तर माझ्या महाराष्ट्रातल्या मुलांना मिळायला पाहिजे पण लक्ष द्यायला आहे कोण वेळ तुमच्या त्यांच्याकडे आमचा पक्ष घ्यायचा ह्यांच्या दावणीला बांधायचा नंतर त्यांच्या पक्षामध्ये कोणीतरी आमदार फोडायचे करोडोचा व्यवहार करायचा दुसऱ्या पक्षात जायचं तिकडनं यायचं दुसऱ्या तिसऱ्या पक्षाला बोलवायचं त्यांना मांडीवर घेऊन लोडवायचं गेले पाच वर्ष हा जो तमाशा चालू आहे ना मी तुमच्याकडे आज एवढ्यासाठी आलो आहे मी काही लंबचवढं भाषण करण्यासाठी नाही आलो आहे मी दोन गोष्टींसाठी आलो एक म्हणजे तुमचं दर्शन घेण्यासाठी आणि गेली पाच वर्ष या लोकांनी जो राजकीय तमाशा जो मांडला या महाराष्ट्रामध्ये तो विसरू नका वीस तारखेपर्यंत आणि या लोकांनी जो तमाशा केलेला आहे महाराष्ट्रामध्ये याच्यावर जर समजा तुम्ही शिक्कामोर्तब केलात तर यांचा समज होईल की आम्ही जे केलं ते बरोबर केलं आणि तो एकदा महाराष्ट्रामध्ये समज पसरला की त्याच्यानंतर या महाराष्ट्राला फक्त परमेश्वरच वाचवू मग त्याच्यानंतर काही नाही होणार मग तुम्ही ओरडा बोमला काय वाटतेल ते करा हे त्यांना हवं तसं राजकारण खेळणार आज या पक्षातनं उद्या त्या पक्षातनं उद्या तिसऱ्या चौथ्या पक्षातनं उद्या पाचव्या पक्षातनं असा महाराष्ट्र कधी नव्हता हो हा गेल्या पाच वर्षामध्ये मे मी आत्ता मला मी आत्ताच सांगितलं भांडुपला साधारणपणे एकोणीसशे पंच्याहत्तर साली जेव्हा आडीबाडी आली त्यावेळेला मी समज नाही म्हणणार मी पण मला राजकारण उमजायला लागलं ला। समजायला लागलं ला नाही म्हणणार मी आणि जसं असं मग पुढे मी मोठा होत गेलो तसं मी अगोदरचं राजकारण वाचलं पाहिलं बघितलं नंतरचं राजकारण तर प्रत्यक्ष पाहिलं एकोणीसशे बावन्न साली या या देशामध्ये निवडणुका सुरू झाल्या एकोणीसशे बावन्न साली आणि साठ साली मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झाला आणि महाराष्ट्रातल्या या मुंबईसह संयुक्त महाराष्ट्रातल्या त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या निवडणुका सगळ्या सुरू झाल्या मी तेव्हापासून दोन हजार एकोणीसपर्यंत पर्यंत मी अशा प्रकारचं महाराष्ट्रात झालेलं राजकारण किंवा इतर कुठच्या तरी दुसऱ्या राज्यामध्ये अशा प्रकारचं झालेलं राजकारण मी आजपर्यंत पाहिलेलं नाही म्हणजे इतकी लोकांशी प्रतारणा लोकांच्या मताचा इतका अपमान मी आजपर्यंत पाहिलेलं नाही तो अपमान जर तुम्हाला परत करून घ्यायचा असेल तुमचं मत तुम्हाला लख लाभो पण या सगळ्या गोष्टीत बाहेर यायचं असेल केवळ तुम्हालाच नाही सांगत आहे माझी महाराष्ट्राला हात जोडून विनंती आहे माझी सगळ्यांना तपासलात ना सगळ्यांना संधी दिलीत नाहीतरी वर्ष या राज्याची सत्ता एकदा राज ठाकरेच्या हातात देऊन बघा एकदा नाही सगळ्यांना वटणीवरती आणले तर बघा फक्त तुम्ही मी जेव्हा सांगतो ना या माझ्या पोलीस अधिकाऱ्यांवरती माझ्या शिपायांवरती आणि सगळ्यांवरती माझा जो विश्वास आहे खरंच विश्वास आहे माझा मनापासून विश्वास मी आज नाही बोलत आहे निवडणुकीच्या तोंडावर नाही बोलत आहे पक्ष स्थापनेपासून नाही अगोदरच्या पक्षात असल्यापासून मी बोलतोय सगळी अंडी पिल्ली माहिती आहेत त्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत पण सरकारकडनं कोणत्या प्रकारचे आदेश येत नाहीत मी तुम्हाला सांगतो उद्या हातात मजा जर सत्ता आली ना संपूर्ण सत्ता म्हणतोय संपूर्ण सत्ता खिडक पिडूक नाही संपूर्ण सत्ता आली या संपूर्ण पोलीस डिपार्टमेंटला मी अठ्ठेचाळीस तास देईन या मुंबईबद्दल महाराष्ट्राबद्दल जेवढेही गुन्हेगारी आहे सगळी समोर नष्ट करा एक केसेस तुमच्यावरती टाकणार नाही मी एक केसेस तुमच्यावर पडणार नाही कुठचीही गोष्ट तुमच्यावरती येणार नाही जी काय असेल ती जबाबदारी मी माझ्या अंगावरती घेईन कोणाला पोचतोय काय पोचतोय काय चाललंय कोण आहे इथे कोण आहे काही कशाचा कशाला पत्ता नाही आहे मी आता भांडूपला सांगितलं टाटा इन्स्टिट्यूट इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्स म्हणजे टाटांच्या कंपनीचा यांचा एक रिपोर्ट आलाय आणि त्यांनी असं सांगितलं आहे त्याच्यामध्ये की येणाऱ्या पुढच्या काळात बांगलादेशी मुसलमानांचं प्रमाण आणि म्यानमारवरनं येणाऱ्या रोहिंग्यांचं प्रमाण इतक्या मोठ्या म्हणजे आत्ता येताच आहेत अजून येत आहेत इतक्या मोठ्या प्रमाणावरती वाढणार आहे की पुढच्या साधारणपणे दहा पंधरा वीस वर्षात मुंबईमध्ये एकोणपन्नास टक्क्याच्या खाली हिंदू येतील आणि बावन्न टक्क्याच्यावरती मुसलमान जातील काय कराल तेव्हा रे तुम्ही ह्या लोकांना कुठे वेळ आहे याला कसला वेळच या नाही आहे यांना फक्त माझ्या गळ्यामध्ये मुख्यमंत्रीपदाची माळ घाला मला खुर्ची द्या सत्तेची खुर्ची द्या मला पैसे घ्याय लुटायला मला फक्त ताकद द्या ह्यांचं राजकारण फक्त एवढ्या पुरताच परिच आहे आज कुठे कोण घुसलंय आणि कोण काय करतंय बघायला यांच्याकडे वेळ कुठे आहे कोणालाच वेळ नाही आणि कोणी हात घालत नाही या गोष्टींमध्ये मी ज्यावेळेला सांगितलं होतं या मशिनीवरचे ज्याला लाऊडस्पीकर खाली आणा बंद करा नाही तर प्रत्येक मशिनीच्या समोर माझा महाराष्ट्र सैनिक जाऊन तिकडे हनुमान चालिसा म्हणेल उद्धव ठाकरेंचं सरकार होतं म्हणजे त्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या किती अधीन गेलेत बघा हे मी बोलल्यावरती माझ्या महाराष्ट्रामधल्या माझ्या सगळं जवळपास सतरा हजार माझ्या महाराष्ट्र सैनिकांवरती यांनी गुन्हे नोंदवले सतरा हजार कारण सध्या मुसलमान मतं देतात त्यांना हिंदूंची गरजच नाहीये तेव्हा जर सरकारने साथ दिली असती आज महाराष्ट्रामध्ये एकाही ठिकाणी तुम्हाला लाऊडस्पीकर दिसला नसता या राज्याची सत्ता अख्खी सत्ता माझ्या हातामध्ये द्या अठ्ठेचाळीस तासाच्या आत नाही लाऊडस्पीकर खाली उतरवले परत राजकारणामध्ये येणार नाही पुढे समोर तुमच्या येणार नाही कधी अहो केवढे प्रश्न आवासून बसले इथे रोजगाराचा प्रश्न आहे महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न आहे लाल लाल मुलींवरती इथे बलात्कार होत आहेत शेतकरी आमच्या आत्महत्या करतायत आमच्या लोकांच्या जमिनी खालून काढल्या गेल्या जात आहेत कोकणामध्ये आणि सगळ्या बाजूने सगळ्या जमिनी घेतल्या जात आहेत कोणाला काही पडलेलं नाहीये तुमच्याबद्दल आमच्याकडे कुंपणच शेत खात आहे बाहेर त्यांची गरजच नाही आहे आज मी एक महाराष्ट्राचं स्वप्न बघतोय मी एका तळमळीने तुमच्याशी बोलतोय की सगळ्यांना संधी दिलीत ना, ना आतापर्यंत सगळ्यांना पाहिलंत ना आतापर्यंत एकदा संपूर्ण बहुमत या राज ठाकरेच्या हातात देऊन बघा एकदा या राज्याची सत्ता हातामध्ये देऊन बघा मी आज जो आलोय तो तेवढंच एक आवाहन करण्यासाठी मी आपल्याकडे आलोय की येत्या वीस तारखेला कुठेही बेसावत राहू नका कोणाच्याही इतरांच्या प्रचाराला हुरळून जाऊ नका हे वाटेल ते वाट येतील पैसे टाकतील भांडीकुंडी वाटतील वाटतेल कर ते करतील पण ते फक्त एका दिवसासाठी असेल तुमच्या आयुष्यातली पाच पाच वर्ष ही माणसं काढून घेतील आणि आयुष्यातली पाच पाच वर्ष जाणं म्हणजे कशाला म्हणतात हे न समजण्या इतके काही तुम्ही खुळे नाही आहात आज ही वीस तारीख तार येते या वीस तारखेला येत्या वीस तारखेला ये रे कुठे कुठे गेलास तू बर धन्यवाद मग येऊन भेटणार आहे का देणार आहे हे फक्त सांगा मला आमचा आज विश्वजी तिकडे उभा आहे तसेच माझ्या महाराष्ट्रामध्ये अनेक उमेदवार उभे आहेत माझी या कन्नवार कन्नवार नगरच्या माझ्या सगळ्या रहिवाशांना मतदारांना माझी विनंती आहे आवाहन आहे हे आपले जे कोणी नातेवाईक असतील जे कोणी मित्रपरिवारातले लोक असतील जे कुठे महाराष्ट्रामध्ये राहत असतील इतर ठिकाणी राहत असतील त्या सर्वांना आपण फोन करा त्यांच्याशी बोला आणि जिथे जिथे म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार उभे असतील तिथे आपण रेल्वे इंजिन या निशाणीवरती येत्या वीस तारखेला बटन दाबून माझ्या सर्व उमेदवारांना आपण प्रचंड मताने विजयी करावं असं एक आवाहन आपल्यासमोर करतो आणि आपल्या सर्वांची मी रजा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद साहेब मी विश्वजीत ढोलम आणि जयंत दांडेकरांना विनंती करतो की त्यांनी पुष्पक या सभेची सांगता आपण राष्ट्रगीताने करूया सर्वांनी ताट सावधानमध्ये राष्ट्रगीताला उभं राहायचं आहे वन टू थ्री